श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. आज जागतिक बाल कर्करोग दिन. लहान मुलांना होणाऱ्या कर्करोगाबद्दल जनजागृती करण्याच्या मुख्य उद्देशानं दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर पाळण्यात येतो. बालकांना होणाऱ्या कर्करोगाची कारणं, त्यांची लक्षणं आणि त्यावरील उपचार तसंच अशा बालकांसाठी स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कार्याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जागतिक बाल कर्करोग दिन हा वर्ष दोन हजार दोनमध्ये प्रथमच जगभरात पाळण्यात आला. त्यानंतर बाल कर्करोगाशी संबंधित सुरू झालेलं हे अभियान सध्या त्र्याण्णवहून अधिक राष्ट्रांमध्ये यशस्वीरित्या सुरू आहे. बाल अवस्थेत होणाऱ्या कर्करोगाबाबत समाजात जागरूकता वाढवणं आणि कर्करोगानं ग्रस्त बालक, युवा आणि अन्य नागरिक तसंच त्यांच्या कुटुंबियांना यावरील उपचाराकरता प्रोत्साहन देणं हा जागतिक बाल कर्करोग दिन साजरा करण्यामागचा उद्देश आहे. बदलती जीवनशैली, बदललेला आहार ही देखील कर्करोग होण्यामागची काही कारणं आहेत. या कर्करोगाचे प्रकार, तो होण्याअगोदर बालकांमध्ये दिसणारी लक्षणं तसंच बालकांना कर्करोग होऊ नये म्हणून पालकांनी घ्यायची खबरदारी याविषयी MUMBAI च्या टाटा मेमोरियल रुग्णालयाचे बालकर्करोग विभागाचे प्राध्यापक डॉक्टर चेतन धामणे यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्तविभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज आपण जागतिक बाल कर्करोग दिन साजरा करत आहोत. तर ह्या मागचं कारण काय आहे? कारण शक्यतो आपण सिनेमामध्ये बघतो की मोठ्या माणसांना कॅन्सर होतो आणि त्याच्यामुळे ते एक्सपायर होतात. तसं लहान मुलांमध्ये होत नाही. लहान मुलांचे कॅन्सर ठीक होतात. मोठ्या प्रमाणात सत्तर ऐंशी टक्के मुलांना आम्ही बरं करू शकतो. तर ही जी आपली संकल्पना आहे की कॅन्सर झाला की आपण जगू शकत नाही किंवा फार मोठा आजार झाला, तर तशी गोष्ट नाहीये. म्हणून ही जागरूकता आणण्यासाठी आम्ही आज बाल कर्करोग दिन साजरा करतो. आता तुम्हाला असं वाटत असेल की बाल कर्करोग आता खूप वाढत आहे किंवा बऱ्याच लोकांना कर्करोग होतो, त्यामुळे आपल्याला भीती वाटते, पण असं काही नाहीये. आता असं झालेलं आहे की वैद्यकीय सेवा गावोगावी पोहोचलेल्या आहेत, त्यामुळे जे निदान कर्करोगाचं होतंय त्याचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे आपल्याला लक्षात येतंय की बऱ्याच लोकांना कर्करोग आढळतोय जो आधी आपल्याला कळत नव्हता की या माणसांना कर्करोग झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की कर्करोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअपवर आपल्याला कळतं, लोक आपल्याला सांगतात की अरे ह्याला असं झालं त्याच्यामुळे आपल्याला असे भीती वाटते किंवा धास्ती वाटते की खूप वाढत आहे, पण असं काही झालेलं नाहीये. जेवढं प्रमाण आधी होतं तेवढंच आता आहे, फक्त त्याचं निदान आता जरा जास्त लोकांमध्ये होत आहे, पण त्याच्याने घाबरायचं काही कारण नाहीये. मग आपल्याला असा प्रश्न असेल की लहान मुलांमध्ये कर्करोग झाला हे आपल्याला कसं समजेल, तर त्याची लक्षणं काय आहेत? पण कर्करोग हा असं काही एक स्पेसिफिक लक्षण घेऊन येत नाही. जास्त करून लहान मुलांमध्ये आपल्याला असं कळत नाही की या मुलाला कर्करोग झालेला आहे. पण काही गोष्टी जर आपल्याला लक्षात आल्या तर त्याच्याने फक्त आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा त्यांची एक रक्ताची चाचणी करून घ्यावी. तर जर तुम्हाला वाटलं की छोट्या छोट्या कारणांमुळे रक्तस्राव होतोय किंवा कारण नसताना नाकातून रक्त येते असं तीन चार दिवस झालं किंवा मग काळे निळे डाग पडतायत शरीरावर, तर आपण एखादी रक्ताची तपासणी करून घ्यावी. बऱ्याच मुलांना खेळताना लागतं आणि त्याच्यामुळे थोडे रक्त येतं, तर त्याच्याने घाबरण्याचं काही कारण नाही. पण जर काही न होता जर असं झालं, जर तुम्हाला दिसलं की काळे निळे डाग पडतायत तर नक्की रक्ताची तपासणी करून घ्यावी. त्याचबरोबर जर मुलगा खूपच अशक्त झाला काही कारण नसताना तर आपण रक्ताची तपासणी करून घ्यावी. काही वेळा असं लक्षात येतं की आपल्याला ताप आलेला आहे आणि आपण थोडी औषधं घेतली डॉक्टरांकडून आणि पाच सहा दिवस तो ताप गेला नाही, तर अशा वेळी परत मी सांगतो की रक्ताची तपासणी करून घ्या किंवा दुसऱ्या डॉक्टरचा सल्ला घ्या, पण एक आठवडा तरी जाऊ द्या, त्याच डॉक्टरांकडे जा, परत दुसऱ्या डॉक्टरांकडे जाऊ नका, कारण ते पुन्हा परत त्याच औषधं तुम्हाला देतील आणि तुम्ही गोल गोल फिरत राहाल. तर जर तुम्हाला वाटलं की ताप सात दिवस गेला नाही तर मी म्हणत नाही की कॅन्सर असेल किंवा कर्करोग असेल, तर फक्त रक्ताची तपासणी करून घ्यावी आणि योग्य सल्ला घ्यावा. मग काही वेळा असं आढळतं, आंघोळ करताना आईला वाटतं की पोटात एखादी गाठ आहे, तर अशा वेळी नक्की तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. त्यांच्या निदर्शनास आणून दिलं डॉक्टरांच्या तर ते नक्की त्याच्यावर पुढे काही जर चाचण्या करायच्या असतील तर त्या करतील. यात शिक्षकांचा एक मला महत्वाचा वाटा वाटतो की शिक्षकांना जर लक्षात आलं की लहान मुलं लिहिताना त्यांचं अक्षर अचानक बिघडायला लागलंय किंवा मुलगा व्यवस्थित खेळत होता आणि आता जरा खूपच धडपड्या झालेला आहे, त्याला नीट चालता येत नाही, तर हे जर तुम्ही निदर्शनास आणून दिलं तर त्याची पण पुढे चाचणी करून त्याला काही रोग आहे का किंवा ब्रेन ट्युमर ज्याला म्हणतो त्याची लक्षणं अशी असू शकतात, किंवा मुलांना खूप डोकं दुखतंय शक्यतो सकाळी आणि उलटी होतीये असं जर तुम्हाला लक्षात आलं तर ते तुम्ही डॉक्टरांच्या निदर्शनास आणून द्या. हे सुद्धा एखादा वेळेस झालं तर लगेच घाबरण्याचं कारण नाहीये. त्याला जर तुम्हाला वाटलं की सात आठ दिवस झाले, एक आठवडा दोन आठवडे असं होतंय, तर मग नक्कीच आपण आपल्याला डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. मग लोकांना असा प्रश्न पडतो की अरे कर्करोग शक्यतो मोठ्या माणसांना होतो, पण लहान मुलांना का होतो? तर मोठ्या माणसांमध्ये कर्करोग होण्याची कारणं वेगळी असतात की तुम्ही तंबाखू खाता, सिगरेट ओढता, त्याच्यामुळे कर्करोग होतो. पण लहान मुलांना असं काहीच होत नाही. तर लहान मुलांचा कर्करोग थोड्या वेगळ्या प्रकारचा असतो आणि त्याचा फायदाही आहे, कारण लहान मुलांमध्ये जो कर्करोग होतो त्यात बऱ्यापैकी आम्ही सत्तर ते ऐंशी टक्के मुलांना पूर्णपणे बरे करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला असं कळालं की कोणत्या मुलाला कर्करोग आहे तर त्यांनी योग्य डॉक्टरांकडे जावं, जर तुम्हाला वाटलं की कोणी शेजारी पाजारी असेल ज्यांना कर्करोग झालाय तर त्यांना टाटा रुग्णालय MUMBAI त किंवा पुण्यामध्ये किंवा औरंगाबादमध्ये आपल्या जी मोठी शहरं आहेत तिथे कर्करोग तज्ज्ञ आहेत. आणि जर बाल कर्करोग तज्ज्ञ जर त्या हॉस्पिटलमध्ये असेल, शासकीय का होईना दवाखान्यात, तर तिथे त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही दाखवा आणि तिकडे तुमचं ट्रीटमेंट व्यवस्थित होऊ शकते. बऱ्याच लोकांना वाटतं की किमोथेरपीचे साईड इफेक्ट खूप असतात, तर त्याच्यासाठी आम्हाला किमोथेरपी नाही घ्यायची, आम्ही आयुर्वेदिक ट्राय करतो किंवा दुसऱ्या पद्धतीचे उपचार ट्राय करतो. तर त्याबद्दल आम्हाला जास्त काही माहिती नाही, कारण त्याच्यावर संशोधन झालेलं नाहीये. पण आमच्याकडे साधारण आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये वर्षाला दोन ते अडीच हजार पेशंटची ट्रीटमेंट करतो आणि त्यातल्या सत्तर ते ऐंशी टक्के मुलांना आम्ही पूर्णपणे बरं करू शकतो. त्याच्यामुळे जेव्हा आम्ही सांगतो की सत्तर ते ऐंशी टक्के मुलं बरी होतात, तर अशा ठिकाणी आपण येऊन जर ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरीकडे ट्रीटमेंट घेण्यात तुम्ही वेळ वाया घालवू नका, कारण जेव्हा ट्रीटमेंट ॲडव्हान्स होते, जेव्हा कर्करोग ॲडव्हान्स स्टेजमध्ये जातो त्यावेळी ठीक करणं थोडं अवघड जातं. त्यामुळे लवकरात लवकर ज्या हॉस्पिटलमध्ये, जवळच्या हॉस्पिटलमध्ये जिथे बाल कर्करोग तज्ज्ञ आहेत अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात तर तुमचा व्यवस्थित चांगल्या पद्धतीने उपचार होऊ शकतो. मी असं म्हणत नाही की आयुर्वेदिक ट्रीटमेंट चांगली नाही आहे, पण आपल्याला नेहमी पाहिजे असतं की सगळ्यात चांगली ट्रीटमेंट कुठे आहे, तर किमोथेरपी ही सगळ्यात चांगली ट्रीटमेंट सध्या आहे बऱ्याच आजारांवर. काही आजारांवर आम्ही काहीही ट्रीटमेंट देऊ शकत नाही, तुम्हाला सर्जरीची गरज असते काही कर्करोगांमध्ये, तर असे ठिकाणी जा की जिथे तुम्हाला हे सगळं अवेलेबल आहे, जिथे हे सगळ्या सोयी असतील. मग दुसरं असं लोकांना लक्षात येतं की कर्करोग झाला तर खूप महाग ट्रीटमेंट असते, तर ते बरोबर आहे, महाग ट्रीटमेंट असते, पण आपल्या शासनाकडून आपल्याला खूप मदत मिळते अशी ट्रीटमेंट करायला. आणि बऱ्याच मुलांचं आम्ही टाटा हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे फुकट आम्ही पूर्ण ट्रीटमेंट देऊ शकतो. फक्त थोडासाच खर्च येतो पेशंटला, बाकीचा खर्च शासनाकडून मिळतो. काही सी एस आर डोनर्स आहेत, सी एस आर म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, तर हे मोठे मोठे उद्योगपती आहेत, इव्हन छोटे छोटे डोनर्स आहेत जे स्वतःच्या इच्छेने थोडे पैसे आणून आम्हाला देतात की ठीक आहे बुवा, एखादा तुमच्याकडे जर पेशंट असेल तर त्याला आमच्याकडून ट्रीटमेंट द्या. तर असे बरेच सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि ते सगळ्या हॉस्पिटलमध्ये आहे. शासनाकडून सुद्धा खूप मदत मिळते हे ट्रीटमेंट करायला. तर शक्यतो तुम्ही घाबरून जाऊ नका की याचा खर्च खूप येईल, तुम्ही या आणि ट्रीटमेंट व्यवस्थित घ्या आणि तुमचा मुलगा बरा होण्याची शक्यता खूप चांगली आहे. जर एखाद्या गरीब मुलाला कर्करोग झाला तर बऱ्याच जणांना वाटतं की आता ह्याचा खर्च कसा करणार आणि कोण पैसे देणार, तर शासनाकडून आयुष्यमान भारत किंवा MAHARASHTRA शासनाकडून सुद्धा पैसे मिळतात आणि ते पूर्णपणे तुमची ट्रीटमेंट फ्री होऊ शकते. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका की याचा खर्च कसा येईल, शासनाकडून तुम्हाला खूप मदत मिळते. एक सीएम फंड म्हणून आहे, तर चीफ मिनिस्टर फंड, त्याच्यातून तुमची ट्रीटमेंट पूर्णपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला या ट्रीटमेंटचा काहीही खर्च येणार नाही. अशा काही स्कीम्स आहेत ज्या विविध शासकीय हॉस्पिटल्समध्ये MAHARASHTRA त अवेलेबल आहेत. तर जरूर तुम्हाला जर गरज पडली, गरज पडू नये अशी इच्छा आहे, पण गरज पडली तर त्याचा लाभ घ्यावा.
श्रोतेहो, कर्करोगानं ग्रस्त बालकांवर अनेक शासकीय योजनांच्या माध्यमातून उपचार केले जातात. मात्र काही स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून देखील अशा बालकांवर मोफत तसंच माफक दरात उपचार करण्यासाठी प्रयत्न होताना दिसून येतात. यासोबतच अशा संस्थांकडून बालकर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. यातीलच एक स्वयंसेवी संस्था म्हणजे अहिल्यानगर इथली Aarambh palliative cancer care centre. या संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेल्या कार्याबद्दल संस्थेचे संस्थापक प्रदीप काकडे यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
कर्करोग बाल रुग्णांना मोफत उपचारासाठी साधारणपणे शासकीय योजना आहेतच आहे, परंतु सोशल मीडियाच्या क्राऊड फंडिंगद्वारा देखील आपण मोफत उपचार देता येतात त्यांना. क्राऊड फंडिंग जे आहेत त्या साधारणपणे Donate Kart, Milaap, Impact Guru, Childhood Cancer Centre, Cankid अशा बऱ्याच ज्या संस्था आहेत त्या क्राऊड फंडिंगद्वारे ह्या लहान मुलांचा जो काही कर्करोग आहे त्याच्यावर उपचारासाठी मदत करतात. बऱ्यापैकी जनजागृती आता ह्या गेल्या काही वर्षांमध्ये आपण जगभर करत आहोत. त्यामध्ये आम्ही सुदृढ बालक स्पर्धा आयोजित करत असतो. त्यामध्ये आमचे अहिल्यानगर येथील काही नामांकित बालरोग तज्ज्ञ येतात आणि ते बालकांना पूर्ण तपासून घेतात. त्याच्यामुळे होतं काय की जर समजा बायचान्स ह्या बालकांना कॅन्सर होणार असेल तर ते अगोदरच कळतं की ह्यांना कॅन्सर होऊ शकतो. तर लवकर जर निदान झालं तर बाल कर्करोग हा निश्चितच पूर्णपणे बरा होतो. आणि याची नियमित तपासणी जर केली आणि साधारणपणे जीवनशैली जर व्यवस्थित ठेवली तर पाच वर्ष जर हा परत रिकरिंग झाला नाही तर पूर्णपणे बरा झाला असं डॉक्टर किंवा समाज म्हणतो की हा पूर्णपणे बरा झालाय म्हणून, आणि परत तो उद्भवत नाही. आरंभ संस्थेमार्फत साधारण अडीचशे बालकांना आम्ही दरवर्षी मदत करू शकतो. त्यामध्ये आम्ही त्यांना काउन्सिलिंग असेल किंवा कुठे उपचार मोफत होईल ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना आम्ही त्यांना देत असतो. आम्ही जे काही म्हटलं की सुदृढ बालक स्पर्धा जे करतो त्याचबरोबर आम्ही कॅन्सर प्रबोधन यात्रा पण काढत असतो दरवर्षी साधारणपणे साडेसातशे किलोमीटरची. ह्यामध्ये आम्ही शाळेमध्ये जातो. शाळेमध्ये गेल्यानंतर आमच्यासोबत काही बालक आता कॅन्सर झालेला असतो आणि ते बरे झालेले असतात. ते साधारणपणे दहा बारा वर्षाची मुलं असतात. हे ते सांगतात की आम्हाला कशा पद्धतीने सिमटम्स होते, म्हणजे डोकं गरगरत होतं, चक्कर येत होते, मला कधीतरी तरी झोप येत नव्हती आणि मग माझे आई वडील काय करायचे की मेडिकल मधून गोळ्या आणणे आणि ते मला देणे, परत ते वाढतच होतं. अशा पद्धतीच्या चुका आपण करू नयेत असं तो जो कोणी कॅन्सर योद्धा असतो तो आपल्या समोरच्या श्रोत्यांना किंवा शाळेतील मुलांना सांगत असतो, जेणेकरून ते अवेअर होतात की अरे आपलं पण दुखलं तर आपण मेडिकलमधून कोणतीच गोष्ट पटकन घ्यायची नाही, आपण डॉक्टरांना दाखवायचं आणि हे जे काही सिमटम्स आहेत त्याच्यावर पटकन निदान करायला सांगायचं. ही यात्रा आम्ही बऱ्याच प्रांतात घेऊन गेलो, म्हणजे आपलं विदर्भात नेलेली आहे, मराठवाड्यात नेलेली आहे, त्यानंतर खानदेश आणि ह्या वर्षी आम्ही पश्चिम MAHARASHTRA त गेलो होतो. तर याचा चांगला आम्हाला रिझल्ट दिसला, कारण बऱ्यापैकी आम्ही साधारणपणे फेस टू फेस दहा हजार बालकांपर्यंत आम्ही पोहोचू शकलो आणि सोशल मीडिया मार्फत लाखो लोकांपर्यंत आम्ही जाऊ शकलो.
श्रोते हो, मुलांमध्ये रक्ताच्या कर्करोगाचं प्रमाण सर्वाधिक आहे. त्याशिवाय मेंदू, मूत्रपिंड, यकृत, डोळे आणि हाडांचा देखील कर्करोग मुलांना होत असल्याचं दिसून येतं. यामागील कारण म्हणजे अनुवंशिकता, पेशींमध्ये होणारे जनुकीय बदल, जंतुनाशकं, कीटकनाशकं, रसायनं यांचा वाढलेला वापर तसंच काही जन्मजात आजार हे देखील बालअवस्थेत होणाऱ्या कर्करोगाची काही कारणं आहेत. मात्र ज्येष्ठांना होणारा कर्करोग आणि बालकांना होणारा कर्करोग यामध्ये मोठा फरक आहे. कर्करोगाचं वेळेत निदान होणं तसंच तज्ज्ञांकडून वेळोवेळी नियमित तपासणी आणि औषधोपचार केल्यास बालकांना कर्करोगातून पूर्णपणे बरं होता येणं सहज शक्य आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन भक्ती सोनटक्के.